सामने जा, सामने जा थोड़ा. हाँ, मार.
वसई परिसरात म्युनिसिपल बसला लागली आग. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या बसला वसई स्टेशन परिसरात लागली आग. आज पहाटे साधारण 5च्या दरम्यान वसई विरार शहर महानगरपालिकेची बस भुईगाव ते वसई स्टेशन फेरी मारत असताना वसई स्टेशन येथील जम्बो झेरॉक्स समोर बस आली असता अचानक टायर फुटून टायरला आग लागली. कंडक्टरने आजूबाजूच्या दुकानातून मदत मागताच नीलम पंजाब हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी आपल्याकडील आग नियंत्रण सिलेंडरचा वापर करत आगीवर नियंत्रण आणण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु आगीचा भडका वाढू लागल्याने फायर ब्रिगेड फोन करून लागलीच फायर ब्रिगेडची गाडी घटनास्थळावर पोहोचली. त्यानंतर आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आले. कोणत्याही प्रवाशाला सुदैवाने काहीही इजा झालेली नाही. आता आपल्यासोबत बसचे कंडक्टर आणि ड्रायव्हर दोघंही आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. एक मिनिट, तुमचं नाव काय?
अक्षय मेहर.
अक्षय तुम्ही ह्या गाडीचे?
मेहर. मी कंडक्टर, ड्रायव्हर आहेत.
ज्या ह्या गाडीला आग लागली, ही गाडी किती वाजता तुम्ही कुठून घेऊन आले?
डेपोतून.
डेपोतून घेऊन आले?
डेपोतून जाऊन पहिला भुईगावला फेरी मारून आलो.
हां हां
भुईगावरून मग ती 4:40ला काढली ना, इकडे बरोबर 6ला आली, सॉरी 5ला आली. 5ला आली आणि गाडी उभी करता प्रवासी थोडी उतरली, नंतर टायरचा स्फोट झाला आणि तशी तो टायर स्फोट झाला तशी थोडी आग लागली, आग पेटली, आग घेतली.
अच्छा, मतलब पहिला टायर फुटला,
टायर फुटला, स्फोट झाला एकदम.
त्यामुळे आग लागली. मग कोणाला प्रवाशाला कोणाला काही इजा झाली, जखमा झाली?
नाही, काय इजा बिजा कोणाला, सर्व प्रवासी उतरले थोडे.
हां हां
नंतर आग पेटली.
मग जेव्हा आग लागली, ज्या वेळेला आग लागली तेव्हा तुम्ही फायर ब्रिगेडला फोन तुम्ही केला की कोणी केला?
हा, हॉटेलवाल्याने केला. म्हणजे आम्ही पण ट्राय करतोय, पण फोन त्यांचा त्या लोकांनी ती 4 बाटली मारले पण त्याच्याकडचे होते ते पण मारले.
तुम्ही हे करतोय. आता आगीवरती कंट्रोल आलेला आहे.
हा.
ओके, मग तुम्ही डेपो मॅनेजर यांना कळवलं?
येतात आता शेरेकर साहेब येतात.
तुम्ही कळवलं तुम्ही?
हे आहे, हे मेन आहे डेपो मधले.
ओके.
ड्रायव्हर आहे बघ.
तुम्ही गाडी चालवत होते? तुम्हाला कधी गाडी हे झालं, तुम्हाला कळालं पहिलं?
इथे आली गाडी.
हा.
इथे गाडी थांबली, चार पाच प्रवासी उतरले, पण तेवढ्यात स्फोट झाला. मी खाली उतरून बघलं तर आग लागली. बघितलं खाली उतरून तर असं असं धावत गेलो पाणी आणायला हॉटेलमध्ये, पण बरणी छोटीशी बरणी, त्याच्यात पाणी काही विझत नाही.
पाणी पण मारला बाटल्या.
आणि लगे हॉटेलवाले उठाले, ते बाटले घेऊन आले, ते मारले, पण काय विझत नाही आग.
मग स्फोट म्हणजे कसला स्फोट झाला?
ते टायरचा.
टायर.
मग टायरचा स्फोट होऊन गाडी लागली?
हा, टायरला डायरेक्ट आग लागायची. टायरचा स्फोट होऊन टायरला आग लागायची.
आणि टायरची आग संपूर्ण गाडीला पकडली?
हा, ती डायरेक्ट गाडीला पकडली.
ओके. मग त्या कोणाला काही इजा झाली नाही?
कोणाला इजा नाही, सर्व उतरून गेले, प्रवासी उतरून गेले.
त्रास कुणाला काही झाला नाही. त्रास उतरून गेले, त्रास कुणा झाले नाही. फक्त टायर आणलं, पाच सहा बाटल्या मारले, हेल्मेट, पाण्याच्या बाटला पण हे झाला.
तुम्ही इथे होते, तुम्ही कोण?
मी तिथं जायचो होतो जॉबला. जॉबला जाऊन ते बघितलं मी, हे साहेब आले कॅबिन मधनं बाहेर, तर बघितलं तर बोललो काय झालं बघूया.
तुमचं नाव काय साहेब?
कैलास दाभेकर.
अच्छा. साहेब नमस्कार.
बोला.
हे गाडीला आग किती वाजता लागली, तुम्हाला कसे माहीत पडली?
गाडी आम्हाला दूरदूरून फोन आलेला, परिवहनची बस पेटले म्हणून. गाडी घटनास्थळावरून त्वरित निघाली आणि इथून बाजूचा टायर जळलेला होता. बहुतेक कर्मचाऱ्यांनी त्यांच्या फायर एक्सटिंग्विशर यूज केला दिसत होता. आम्ही होजरीलच्या सहाय्याने आग आटोक्यात आणली. आता आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न चालू आहे. आग विझलेली आहे पूर्ण.
त्यावेळेला आग लागली त्यावेळेला कोण प्रवासी बसमध्ये होते का?
आम्हाला त्याची कल्पना नाही, पण होते बहुतेक आणि ते उतरलेले आणि इथे आल्यावरती बस पूर्ण रिकामी होती.
आता आग टोटल आटोक्यात आली आहे?
आग पूर्ण आटोक्यात आलेली आहे. आज क्लिअर आहे, साईट क्लिअर आहे पूर्ण.
तुमचं नाव साहेब?
संदीप सुरेश दुवांश. धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.
आग लागली तेव्हा तुम्ही इकडेच होते का?
नाही नाही, मी इकडे नव्हतो. मी पाठीमागे स्टाफ रूम आहे, मी झोपलेलो तिकडे. मग आवाज आली, मग सगळे उतरून आले. उतरून आले, मग ते कंडक्टर धावून धावून आले. त्यांनी सांगितलं की पाणी द्या, पाणी द्या करून, आग लागली गाडीला. मग आम्ही सगळे बाहेर आले, तर आऊन बघितलं आम्ही की आग लागली आहे. तर हे माझ्या पोरांनी तो सिलेंडरवरून ते आग बुजवण्याचा प्रयत्न केला, पण झालं नाही. मग मी फायर ब्रिगेडना कॉल केला, तर ते गाडी आली.
तुमचं नाव काय?
माझं नाव रुपेन दास.
तुम्ही कुठे कोणत्या दुकानात असता?
नाही, माझं हॉटेल आहे नीलम पंजाब.
ओके. मग तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला माहीत पडलं, तुम्ही आग विझवण्याचा प्रयत्न केला?
प्रयत्न केला.
आणि त्यानंतर विझू शकली नाही म्हणून तुम्ही फायर ब्रिगेडला फोन केला?
नाही, मी फोन पण केला आणि विझवण्याचा प्रयत्न पण हां, दोन्ही होतं साथी साथी.
प्रयत्न पण चालू केला. धन्यवाद.
Thank you, thank you so much.